मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला आज फक्त एक कुकरमध्ये झणझणीत असं चिकन कसं बनवायचं आज मी तुम्हाला सांगणार आहे. इतकी चविष्ट आहे ही चिकन आणि इतकी चव लागते ही खायला, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि फक्त कुकरमध्ये 10 ते 15 मिनिटात चिकन बनवून रेडी होतं. आणि सगळं मी सांगितलेलं आहे, सर्वात बेसिक स्टेपपासून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की चिकन कसं बनवायचं. वरती तुम्ही तरी बघू शकता की किती छान तरी आलेली आहे, म्हणजे असं बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या तर. आणि मी खरं सांगू ना, जेव्हा मी चिकन बनवलेला होता सर्वांना घरात ही चिकनची रेसिपी आवडलेली होती, तर म्हणून मी तुमच्याबरोबर ही रेसिपी आज शेअर करत आहे. तुम्ही पण कधी पण चिकन बनवत असाल ना तर ह्या पद्धतीने एकदा चिकन नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. कारण मी जेव्हा बनवले ना त्या दिवशीच ते चिकन संपून गेला होता. तर वेळ ना वाया घालता आजचे व्हिडिओ सुरू करूया.
चला आज मस्त बनवूया चिकन. तर इथं 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. हे पहा, स्वच्छ धुतलेलं आहे, साईडला ठेवूया. काय काय मसाला घेतले तुम्हाला दाखवते. इथं घेतलेला आहे 3 टमाटो लांबकुळे असे कापून घेतलेले आहेत, काजू इथं बदाम घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतल्या, कांदा असा लांबकुळा 3 कापून घेतलेला आहेत. इथं घेतलाय लसूण एक गड्डा, अद्रक घेतलाय, हिरव्या मिरच्या 2 मोडून घेतल्या त्या आणि वाळलं खोबरं घेतलेलं आहे. गॅसवर ठेवलाय पॅन, तर कांदा भाजून घेऊया. त्याच्यातच टाकूया अद्रक बी आणि लसूण, हिरव्या मिरच्या बी. तर भाजून घेऊया बिना तेल घालता, नंतर मग तेल घालूया. पहिला असंच भाजून घेऊया. खूप छान चिकन बनतं हे. हलकंसं असंच भाजून घ्यायचं बघा, लगी भाजतंय, तेल घातल्यावर लगेच एवढं भाजत नाही. बघा हलकासा भाजत आलाय कांदा, तर आता तेल वतूया. तेल वतून बी भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया वाळलं खोबरं घेतलेलं आहे बघा बारीक असं कापून, ते बी भाजून घेऊया.
तर कांदा चांगला भाजलेला आहे, काढून घेऊया एका प्लेटात. आता ह्याच्यातच टमाटो भाजून घेऊया. तर टमाटो भी भाजून घेऊया. तर टमाटो भी नरम पडलेले आहेत. आता गॅस करूया बंद आणि थोडंसं यांना थंड करून घेऊया. ते थंड होस तर आपण चिकनला जरा हळद लावून घेऊया. एक अर्धा चमचा हळद, एक चमचाभर मीठ. चांगला हाताने मिक्स करून घेऊया. तर हळद मीठ लावून घेतलेलं आहे, साईडला ठेवूया. तर आता थंड झालेला आहे, मिक्सरला लावून घेऊया. आता ह्याच्यातच टाकायचे आपल्याला मग कांदा त्याचं हळद अर्धा चमचाभर, लाल तिखट कोल्हापुरी लाल तिखट 2 चमचा, गरम मसाला 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचाभर अंदाजानं. आता मिक्सरला फिरवून घेऊया, थोडंसं फिरवून घेऊया आधी. आता असं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच टाकूया आपण दही. आता घेतलेलं आहे अर्धी वाटी दही, एकदम ताजं दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. दही बी घालून बारीक करून घेऊया. तर मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. गॅसवर ठेवला आहे बघा कुकर, कुकरमध्ये बनवणार आहे आपण. तर कुकर गरम झालाय, तेल ओतूया. आता तेल चांगलं गरम झालंय, हे मसाला आपण भाजून घेऊया. हे उरलेलं तंबाटू बदाम बी बारीक करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात टाकूया त्याचं तंबाटू बी, कोथिंबीर बी जरा बारीक करूया हातावर. तर ह्याला बी फिरवून आणूया. आता ह्याला बी बारीक करून घेतलं बघा, पाणी बिणी काय वापर नाही, तंबाटू घातलं होतं लगेच बारीक होतंय बी आणि पाणी नाही लागत. आता ह्याच्यातच ओतूया ते बी, दोन्ही मिळून छान असं भाजून घेऊया. तर आता दोन्ही मिळून भाजून घेऊया आपण. वैसे तर कांदा पहिलं भाजलेला आहे, तरी बी जरा हलकासं भाजून घ्यायचा. छान असं भाजलेलं आहे बघ, कलर बी चेंज झालाय. आता ह्याच्यातच करूया चिकन मिक्स.
आता चिकन मिक्स घातलेलं आहे, सगळं मिक्स करून घेऊया. चिकन मिक्स केलेलं आहे. आता आपण मीठ टाकलं नव्हतं, जरा टाकलं होतं परत पहिलं चिकन मिक्स करताना. आता थोडंसं मीठ टाकूया. आता वरनं थोडं टाकूया चिकन मसाला. एकदा आणि एकदा मिक्स करूया. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आणि थोडं गरम पाणी करून घेतलेलं आहे. एक ग्लासभर गरम पाणी करून घेतलं होतं आणि एकदा मिक्स करूया. आता कुकरचं लावूया झाकण. झाकण लावून 2 शिट्या करून घेऊया आपण. कुकरची पूर्ण शिट्टी गेलेली आहे, बघूया आपण खोलून. मस्त झालेलं आहे चिकन. कलर बघा काय मस्त आलेला आहे. आता वर थोडासा पूर्ण शिट्टी गेल्यावरच खोला कुकर आणि दाखवते तुम्हाला मी. बघा मस्त झालेलं आहे चिकन आणि घट्ट बी झालेलं आहे, छान मस्त असं शिजलेलं आहे. बघा, मस्त असं घट्ट झालेलं आहे चिकन. हलवून बी दाखवते. कलर खूप छान आलेला आहे. मस्त, तुम्ही बी एकदा नक्की करून बघा. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, शाळवाच्या भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, एकदम मस्त लागतं. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ बी कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाय तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या संध्याकाळी 6 वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.